नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. आज मी तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणींची गोष्ट सांगत आहे. मित्रांनो, राजा धर्मपाल आणि राणी लीलावती एका समृद्ध राज्यात राज्य करत होते. त्यांना वीरेंद्र आणि शौर्य नावाचे दोन मुलगे आणि दोन मुली होत्या. एका मुलीचे नाव अमावस्या आणि दुसऱ्याचे नाव पौर्णिमा होते. पौर्णिमा जिचा चेहरा चंद्रासारखा दिव्य होता. ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत मंदिरात भगवान शिवाची पूजा करायची, गरिबांना जेवण द्यायचे, तुळशीला पाणी अर्पण करायचे, आई वडिलांची सेवा करायची. पौर्णिमा खूप धार्मिक स्वभावाची होती. ती नेहमी पूजा करायची, गरिबांची सेवा करायची आणि सर्व प्रकारची घरकामही करायची. पण दुसरीकडे अमावस्येला राजेशाही थाटामाट आवडायचा. ती दिवसभर स्वतःला सजवायची, नोकरांना ओरडायची, पूजाला निरुपयोगी कृत्य म्हणायची. अमावस्येला पूजेमध्ये रस नव्हता. ती पूजा करत नव्हती किंवा कोणतेही काम करत नव्हती. पण दोन्ही बहिणी एकमेकांवर खूप प्रेम करत होत्या, कारण पौर्णिमा खूप चांगली स्वभावाची होती. तथापि राजा आणि राणीचे पौर्णिमेशी वर्तन चांगले नव्हते. त्याला अमावस्या आणि त्याच्या दोन्ही मुलांवर खूप प्रेम होते. हळूहळू वेळ निघून गेला आणि राजा आणि राणीची मुले मोठी झाली. मग एके दिवशी राजाने आपल्या मुलांचे लग्न लावून दिले आणि आता मुलींचे लग्न करण्याची पाळी होती. मग सर्वांनी राजाला त्यांचे लग्न करायला सांगितले. मग राजाने हो म्हटले, लग्न करावेच लागेल. मग राणी राजाला म्हणाली, महाराज, पौर्णिमा ही सामान्य ब्राह्मणासाठी योग्य आहे. तिचे लग्न गरीब कुटुंबात करा. आणि हो, चुकूनही पौर्णिमेचे लग्न श्रीमंत कुटुंबात करू नका, कारण तिला भजन, कीर्तन, पूजा आणि कथा ऐकायला आवडते. जर ती श्रीमंत कुटुंबात गेली तर ती हे सर्व करू शकणार नाही, म्हणून तिचे लग्न गरीब कुटुंबात करा. मग राजा म्हणाला, ठीक आहे. पुन्हा राणी म्हणाली, महाराज, अमावस्या देखील लग्नासाठी पात्र आहे. अमावस्या राजकुमारी सारखी आहे. तिच्यासाठीही वर शोधा आणि दोन्ही बहिणींचे एकत्र लग्न करा. मग राजाने अमावस्येचे लग्न जवळच्या गावातील राजाच्या मुलाशी केले आणि त्याच गावातील एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाशी पौर्णिमेचे लग्न लावले. राजाने राणीला हे सांगितले तेव्हा ती खूप आनंदी झाली. मित्रांनो, आता राजा आणि राणीने कोणताही विचार न करता त्यांच्या स्वतःच्या मुलींमध्ये भेदभाव दाखवला. राणीच्या इच्छेनुसार अमावस्येचे लग्न एका श्रीमंत राजपुत्राशी झाले. तिला सोन्या चांदीने बनवलेली पालखी आणि नोकरचाक्यांनी बनवलेली पालखी देण्यात आली. दुसरीकडे गरीब पौर्णिमेला एका शेतक्याच्या घरी पाठवण्यात आले. तिला फक्त एक जुनी साडी आणि फक्त एक तुळशीचे रोप देण्यात आले. मग राणी मनात विचार करते आणि म्हणते, आता आपण पाहूया की पौर्णिमा गरीब शेतक्याच्या घरात कशी राहते. ती तिथेही पूजा करते का? पाहूया देव तिला कशी आणि काय मदत करतो. आता दोघेही निरोप घेतात. अमावस्या आणि पौर्णिमा आपापल्या सासरी जातात. अमावस्या आता आरामात आणि विलासात राणीसारखे जीवन जगत होती. पौर्णिमा देखील तिच्या नशिबावर आणि देवावर अवलंबून राहून आनंदी जीवन जगत होती. अमावस्येचा पती जो राजकुमार होता तो देखील खूप गर्विष्ठ होता, पण पौर्णिमाचा पती शांत आणि चांगला वागणारा होता. आता काही दिवस असेच गेले आणि मग एके दिवशी अमावस्येने तिच्या घरी शिवचाळीसाचे आयोजन केले आणि या कार्यक्रमात तिने गावातील सर्व महिलांना आमंत्रित केले. तिने शेजारच्या सर्व महिलांनाही आमंत्रित केले, पण तिने मुद्दाम तिच्या बहिणी पौर्णिमाला बोलावले नाही, कारण तिला त्या गरीब बहिणीला तिच्या घरी बोलावणे आवडत नव्हते. तिला बोलावणे म्हणजे तिच्या आदरात घट होते. तेव्हा पौर्णिमा तिच्या दाराशी बसली होती. तेव्हा गावातील महिला म्हणाल्या, अरे पौर्णिमा बहिणी, तुमच्या बहिणीच्या घरी शिवचालीसा पठण आहे, तुम्ही जाणार नाही का? मग पौर्णिमा म्हणाली, नाही, मी जाणार नाही, कारण माझ्या बहिणीने मला आमंत्रित केले नाही. मग गावातील महिला म्हणाल्या की जर तुम्ही मला आमंत्रित केले नाही तर काय, पूजा पठण आहे, तुम्ही आमच्या सोबत या, काहीही असो ती तुमची बहीण आहे. तिला वाटले असेल की तुमची बहीण कशीही येईल, तिला आमंत्रित करण्याची काय गरज आहे. मग पौर्णिमा गावातील महिलांचे म्हणणे ऐकून शिवचालीसा पाहण्यासाठी गेली. अमावस्येला पौर्णिमा दिसली तेव्हा ती रागाने म्हणाली, अरे जेव्हा मी तुम्हाला आमंत्रित केले नाही तेव्हा तुम्ही माझ्या घरी का आलात? आता तुम्ही आला आहात तर एका ठिकाणी शांतपणे बसा, इकडे तिकडे फिरू नका. आज तुम्ही माझा आदर खराब केला आहे. फक्त स्वतःकडे पहा, तुम्ही कोणते कपडे घातले आहेत, त्या कोप्यात जाऊन बसा. आणि मग तिने पौर्णिमाच्या गरिबीचीही खिल्ली उडवली. पौर्णिमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती भगवान शिवाला प्रार्थना करू लागली. अरे देवा, तू माझ्यावर कधी दया करणार आहेस? शेवटी माझी काय चूक आहे? पूजापाठ करणे, गरिबांची सेवा करणे, काम करणे चुकीचे आहे का? हे देवा, आता माझ्यावर दया कर. काही वेळाने ती अशीच देवाला प्रार्थना करत राहिली. शिवचालिसा पूर्ण झाली आणि अमावस्येने सर्वांना प्रसाद दिला, पण पौर्णिमाने प्रसाद दिला नाही. आता निराश मनाने पौर्णिमा प्रसाद न घेताच तिच्या घरी परत गेली. मित्रांनो, वाटेत ती विचार करू लागली की जर मुलांनी घरी प्रसाद मागितला तर मी काय बोलू? मग तिच्या मनात एक विचार आला, मी माझ्या भावाला आणि वहिनीला भेटण्यासाठी माझ्या माहेरी का जाऊ नये? मग ती तिच्या माहेरी जाऊ लागली. मग तिला एक तुळशीचे झाड दिसले. तिथे एक व्यासपीठ होते, ज्यावर एक वृद्ध आई बसली होती. त्या वृद्ध आईने पौर्णिमाला विचारले, मुलगी, तू कोण आहेस आणि कुठे जात आहेस? तू मला एका गोष्टीत मदत करू शकशील का? मग पौर्णिमाने स्वतःची ओळख करून दिली. मग वृद्ध आई म्हणाली, मुली, बघ, माझे तुळशीचे रोप सुकत चालले आहे. त्यात थोडे पाणी घाला आणि व्यासपीठ स्वच्छ करा, मग तुला थंडावा मिळेल. आता पौर्णिमाने तुळशीवर पाणी ओतले आणि वृद्ध आईला आंघोळ करायला लावली. तिने तिच्या पायांची मालिश केली. मग पौर्णिमाने विचारले, आई, आणखी काही काम आहे का? मग वृद्ध आई आनंदाने म्हणाली, नाही मुली, दुसरे काही नाही. तू माझी खूप चांगली सेवा केली आहेस. देव तुला आशीर्वाद देवो. त्याने पौर्णिमेला आशीर्वाद दिला आणि म्हणाला, मुली, तू जेव्हा तुझ्या माहेरून परत येशील तेव्हा मला भेट. पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे आई, आणि ती पुढे सरकली. मग चालत असताना तिला एक शिवमंदिर सापडले. तिथे एक व्यासपीठही होते, ज्यावर एक वृद्ध बाबा बसले होते. ते दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः भगवान शिव होते. पण पौर्णिमा त्यांना ओळखत नव्हती. आणि त्या वृद्ध बाबा म्हणाले, मुली, तू कोण आहेस? कृपया मला एका गोष्टीत मदत कर, मला खूप पुण्य मिळेल. पौर्णिमा तिचे नाव सांगितले. मग बाबा म्हणाले, मुली, तू हे मंदिर स्वच्छ करशील का? ते खूप घाणेरडे झाले आहे आणि जर तू माझ्यासाठी आंघोळीसाठी दोन बादल्या पाणी भरले तर ते खूप मोठे उपकार होईल. माझे शरीर थकले आहे, म्हणूनच आता मी कोणतेही काम करू शकत नाही. मग पौर्णिमा मंदिर स्वच्छ करते, भगवान शिवाची पूजा करते आणि बाबांसाठी पाणी भरते. मग ती पुढे सरकते. मग थोडे पुढे चालल्यानंतर तिला काली मातेचे मंदिर सापडले. काली माता देखील तिथे एका वृद्ध आईच्या रूपात बसली होती. काली माता म्हणाली, मुलगी, तू कोण आहेस? तू मला एक गोष्ट करण्यास मदत करू शकतेस का? मग आनंदाने पौर्णिमा तिचे नाव सांगितली. मग वृद्ध आई म्हणाली, मुली, इथे सगळे पूजा करतात आणि निघून जातात, पण मंदिर कोणी स्वच्छ करत नाही. बघ किती घाणेरडे झाले आहे ते, कृपया ते स्वच्छ करा. आता पौर्णिमा मंदिर स्वच्छ करते. तिने आईला सजवले आणि पूजा केली. त्यानंतर तिने वृद्ध आईला आंघोळ घातली आणि तिच्या पायांची मालिश केली. मग तिने माता कालीच्या रूपात बसलेल्या वृद्ध आईचे आशीर्वाद घेतले आणि ती पुढे सरकली. मग थोडे पुढे गेल्यावर तिला एक नदी दिसली. तिथेही एक वृद्ध आई बसली होती, जी दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः गंगा मैया होती. तिने विचारले, मुली, तू कोण आहेस? कृपया मला मदत करा. मग पौर्णिमा तिचे नाव सांगितले. मग गंगा मैया म्हणाली, मुली, तू माझी थोडी सेवा करशील का? मग पौर्णिमानेही गंगा मैयाची सेवा केली आणि आशीर्वाद घेत पुढे सरकली. शेवटी ती तिच्या माहेरी पोहोचली. तिच्या वहिनींनी तिला पाहिले तेव्हा त्या खूप आनंदी झाल्या. त्यांनी पौर्णिमाचे स्वागत केले आणि म्हणाल्या, वा, काय गोष्ट आहे बहीण, तू खूप दिवसांनी आली आहेस. मग पौर्णिमा म्हणाली, हो भाभी, आज मला सर्वांना भेटायचे होते म्हणून मी आलो. मग पौर्णिमा तिच्या भाभींसोबत तिच्या माहेरी घरातील सर्व काम करायची. ते सर्वजण आनंदाने एकत्र जेवत आणि रात्री वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारत. मग दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती निघायला तयार झाली तेव्हा तिच्या भाभीने तिला लाल साडी दिली आणि म्हणाली, ही घाल आणि वारंवार ये, तू खूप दिवसांनी आली आहेस. मग पौर्णिमाने लाल साडी नेसली आणि सोळा मेकअप केले आणि एका भाभीने तिला सामानाने भरलेली बॅग दिली. पौर्णिमा ती घेऊन घराबाहेर पडली. मित्रांनो, चालत असताना आम्हाला तीच नदी सापडली जिथे गंगा मैया बसली होती. ती म्हणाली, बेटी, तू आली आहेस, तू तुझ्या माहेरून काय आणले आहेस? पौर्णिमाने बॅग दाखवली आणि म्हणाली, आई, माझ्या भाभींनी काही वस्तू दिल्या आहेत. मग गंगा मैयानेही एक बॅग काढली आणि पौर्णिमाच्या हातात देत गंगा मैया म्हणाली, बेटी, हे घे आणि माझ्याकडून एक छोटी भेट. खूप जड आहे, मी ते कुठे ठेवणार, पण वाटेत ते उघडायचे नाही हे लक्षात ठेव. घरी पोहोचल्यानंतरच ते उघड. मग पौर्णिमा म्हणाली, ठीक आहे आई, आणि ती पुढे गेली. मग थोड्या वेळाने तिला तिथे काली मातेचे मंदिर सापडले. तिथेही वृद्ध आईने पौर्णिमाला एक बॅग दिली. आता तिच्याकडे तीन बगा होत्या. मग पुढे जाताना तिला तिथे शिवमंदिर सापडले. भगवान शिवानेही तिला तिथे एक बॅग दिली. आता चार बगा होत्या. मग चालत असताना तिला तिथे तुळशी माता सापडली. तिनेही एक बॅग दिली. आता पाच बगा होत्या. पौर्णिमा तिच्या घरी पोहोचल्यावर तिने सर्व बगा उघडल्या. पहिल्या बॅगेत अन्नपदार्थ आणि कपडे होते. दुसऱ्या बॅगेत सोन्या चांदीचे दागिने होते. तिसऱ्या बॅगेत संपत्ती होती. चौथ्या बॅगेत धान्य होते आणि पाचव्या बॅगेत महागडे कपडे होते. आता पौर्णिमाच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. ती आनंदाने राहू लागली. मग एके दिवशी पौर्णिमाने विचार केला की शिवचालिसा का आयोजित करू नये आणि तिने शिवचालिसा आयोजित केली आणि सर्वांना आमंत्रित केले. ती तिच्या बहिणीच्या अमावस्येच्या घरीही आमंत्रित करण्यासाठी गेली आणि मग जेव्हा अमावस्या तिच्या बहिणीच्या घरी आली तेव्हा पौर्णिमाच्या घरी संपत्ती पाहून तिला आश्चर्य वाटले. तिने विचारले, अरे बहिणी, अचानक तुझ्या घरात इतकी संपत्ती कशी आली? मग शांत आवाजात आणि आनंदाने पौर्णिमा म्हणाली, बघ बहिणी, ज्या दिवशी तू चालिसा ठेवली होतीस, तू मला आमंत्रित केले नाहीस, तरीही मी आमंत्रित न करता तुझ्या घरी गेलो, पण तू मला प्रसाद दिला नाहीस. मग मी माझ्या माहेरी गेलो आणि तिथून हे सर्व आणले. अमावस्या म्हणाली, तर हाच विषय आहे. आता मीही माझ्या माहेरी जाईन. तूही मला शिव्या देऊ नकोस आणि प्रसाद देऊ नकोस. मग पौर्णिमा म्हणाली, अरे बहिणी, हा देवाचा प्रसाद आहे, मी तो सर्वांना देईन. पण अमावस्याने प्रसाद घेतला नाही आणि तिच्या घरी गेली आणि तिच्या मुलांना सांगून तिच्या माहेरी गेली. आता चालत असताना तिला वाटेत तुळशी माता भेटली. जेव्हा तिने अमावस्येला सांगितले, मुलगी, हा प्लॅटफॉर्म स्वच्छ कर आणि तुळशीत पाणी ओता, कृपया मला मदत कर. तेव्हा अमावस्या रागावली आणि म्हणाली, हे म्हातारे, मी इतकी महागडी साडी घातली आहे, ती घाणेरडी होईल, मी काहीही करणार नाही. नंतर जेव्हा ती भगवान शिवाला भेटली तेव्हा तिने त्यालाही असेच म्हटले. तिने कालीमाता आणि गंगा मैया यांनाही असेच म्हटले. तिचे अश्लील वर्तन पाहून सर्व देवदेवता रागावले. आता जेव्हा ती तिच्या माहेरी पोहोचली तेव्हा भाभींनी, वहिनी तिला पाहिले आणि म्हणाल्या, अरे महाराणी, ती कुठून आली? तिला कोणतेही कामही कळत नाही. ती फक्त तोंड उघडे ठेवून मोफत जेवण खायला आली. ती आमंत्रित न करता येते. तिला लाज नाही. आणि मग रात्री अमावस्येने जेवण केले आणि झोपी गेली. सकाळी ती म्हणाली, भाभी, मी जात आहे.
भाभी म्हणाली, ठीक आहे, जा महाराणीजी. मग अमावस्येने म्हणाली, भाभी, तुम्ही पौर्णिमेला एक बॅग दिली, तुम्ही मला काहीही दिले नाही. भाभी म्हणाली की बॅग तुमच्या घरी पोहोचेल. मग अमावस्ये निघून गेली. वाटेत गंगा मैया, कालीमा, भगवान शिव आणि तुलसी मा या सर्वांनी तिच्या बगा दिल्या. पण जेव्हा ती घरी पोहोचली आणि बगा उघडल्या तेव्हा एकात चिखल होता, दुसऱ्यात दगड होता आणि तिसऱ्यात साप आणि विंचू होते. अमावस्येने तिचे डोके मारले आणि म्हणाली, हे देवा, मला माझ्या माहेरी काहीही मिळाले नाही आणि मला इथेही काहीही मिळाले नाही. मग ती पौर्णिमेकडे धावत गेली आणि म्हणाली, तुला खूप काही मिळाले, मला काहीही मिळाले नाही. मग पौर्णिमा म्हणाली की मी माझ्या माहेरी जावे, मी भाभींचे काम करते. तू कधीच भाभींना मदत केली नाहीस. तू गंगा माया, शिवजी, काली मा आणि तुळशी मा यांना नाकारलेस, म्हणूनच देवाने तुला काहीही दिले नाही आणि त्यांचा अपमान केला. मग अमावस्येला म्हणाली, बहिणी, मला माफ कर, मी नेहमीच तुला त्रास दिला, आता मीही भक्ती करेन. मग पौर्णिमा म्हणाली, बहिणी, तीन सूत्रे लक्षात ठेव, नेहमी इतरांवर दया कर आणि दररोज चालीसा वाच. तिसरी गोष्ट, ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप कर, यामुळे तुझे सर्व दुःख दूर होईल. तुझ्या घरी येणाऱ्या लोकांचीही सेवा कर. अरे बहिणी, देवाने दिलेली तीन सूत्रे प्रसाद म्हणून स्वीकार आणि ती तुझ्या हृदयात ठेव. मी ख्या मनाने देवाची पूजा केली, सर्वांना मदत केली, म्हणूनच मला सर्व काही मिळाले. तुझ्याकडे जे काही होते ते तुझ्या अहंकारामुळे संपले. आता अमावस्येला तिच्या घरी जाऊन पूजा करायला सुरुवात केली. ती भगवान शिवाची माफी मागू लागली आणि हळूहळू तिची परिस्थितीही बदलू लागली. तर मित्रांनो, जय हो भगवान शिव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ख्या भक्तीने कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्कीच लिहा.